कृष्ण. आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी, बोलिले जे ऋषी सात भावे वर्तावे. जगद्गुरु श्री तुकाराम महाराजांनी वैकुंठ गमनाबद्दल स्वतः हयात स्वतः असतानाच अभंग लिहून ठेवले. वसंतदादा, बाळकृष्ण वसंतदादांनी जे बेताल वक्तव्य जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या वैकुंठ प्रस्थानाबद्दल केलं आहे, त्याबद्दल सगळे ज्योतिषाचार्य, आचार्य, हरिभक्त, वारकरी संप्रदाय व सनातन संप्रदाय तीव्र निषेध करत आहे. बाळकृष्ण दादासारखे कीर्तनकार, ज्यांच्या मागे समाज उभा आहे, जे काय प्रतिष्ठित गादीवर बसलेले आहे, अशा महाराजांनी असं वक्तव्य करणं हे हास्यास्पद आणि निषेधार्थ आहे. बाळकृष्ण दादांनीच स्वतः वैकुंठ गमनावर तुकाराम बीजला कित्येक कीर्तनं केली असेल. ते ज्या गुरुपरंपरेतून येतात त्यांनी सुद्धा वैकुंठ गमनावर कित्येक कीर्तनं केलेली असेल, वैकुंठ गमनाची कित्येक प्रमाणंसुद्धा दिले असेल. पण आपल्याकडे पैसा आला आणि आपल्याकडे एक शक्ती आली, आपल्याकडे लोक आपण काहीही बोललं तर खपून घेईन, या याच्याने विनाशकाले विपरीत बुद्धी अशा याच्याने त्यांची बुद्धी भ्रष्ट झाली आणि त्यांनी सह देह वैकुंठ गमनावर बोट ठेवलं. हा आस्थेचा विषय आहे. काही गोष्टी आस्थेला माणसाला दुखवतात, लोक आपल्या धर्मावर बोटं ठेवतात, ते समजून घेईल. पण आपलेच माणसं, आपलेच महाराज मंडळी जर असं करत असेल तर लोकांना संभ्रम निर्माण होते, समाजात तेढ निर्माण होते आणि नवीन पिढीला आपण वारकरी संप्रदायांकडे कसं वळवणार हा खूप मोठा प्रश्न पडतो. तसं तर महाराजांनी जे काही म्हटलं आहे त्याचं प्रायश्चित त्यांनी केलंच पाहिजे, त्यांनी माफी मागितलीच पाहिजे. पण मी काही एवढा मोठा आहे नाही की त्यांना प्रायश्चित किंवा माफी मागेन. पण माझं असं मत आहे की बाळकृष्ण दादांनी जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या मंदिरात देहूला जाऊन नतमस्तक होऊन जगद्गुरूला माफी मागावी आणि त्यांना माफ करणं किंवा नाही करणं हा सर्वस्वी अधिकार जगद्गुरू तुकाराम महाराजांचा, त्यांच्या वंशजांचा आणि देहू संस्थेचा विश्वस्तांचा आहे. पण माझं समाजाला एकच म्हणणं आहे की जोपर्यंत हा विषय संपत नाही किंवा जोपर्यंत अधिकृत कुठून देहू संस्थेतून माहिती येत नाही, तोपर्यंत बाळकृष्ण दादांच्या ज्यांनी ज्यांनी जुनी सेवा घेतल्या असेल त्या सेवा स्थगित करण्यात याव्या किंवा स्वतः बाळकृष्ण दादांनी सुद्धा या सगळ्या सेवा स्थगित कराव्या. एवढंच नाही, बाळकृष्ण दादा दिंडीत चालत असताना ज्या दिंडीत ते चालतात त्या दिंडीला सुद्धा लोकांनी प्रतिसाद देऊ नये आणि लवकरात लवकर बाळकृष्ण दादांनी त्यांचं म्हणणं काय होतं, काय ते क्लिप कटल्या गेलेली आहे, तो पूर्ण वक्तव्य काय आहे, हे पूर्ण वक्तव्य समोर आणावं. जर सांगण्यात किंवा बोलण्यात काही चूक झाली असेल तर नक्कीच त्यांनी माफी मागावी. संत फार श्रेष्ठ असतात, फार थोर असतात, आपल्या पोरांना माफ करतात आणि आपण सगळे जगद्गुरूंचे, माऊलींचे मुलं आहोत. मग ते बाळकृष्ण दादा असो, मी असो की कोणीही वारकरी असो, त्याच्यामुळे आपल्या गुरूंसमोर, आपल्या जगद्गुरूंसमोर माफी मागायला काहीही लाज वाटली नाही पाहिजे. आणि समाजाला सुद्धा त्या दिवशी नेमकं काय घडलं, कारण की मी पूर्ण क्लिप ती मी वाचली पण पूर्ण ते कीर्तन मी पाहिलेलं नाही आहे. नेमकं त्याच्या मागचा अभिप्राय काय होता, कारण की असं कळलं मला की काही ती माऊलींच्या अभंगावर ते बोलत असताना काहीतरी तो विषय त्यांचा निघाला, पण नेमकं काय आहे आणि अनावधानी जर काही शब्द निघाले असेल तरी समाजाची आणि मुख्यतः जगद्गुरूंना नतमस्तक होऊन त्यांनी प्रायश्चित करावे. कारण की याचं कोणी माफीपेक्षा प्रायश्चित, शास्त्रांनी जे प्रायश्चित दिलेले आहे, गुरूंचा अपमान याला जो शास्त्रांनी प्रायश्चित दिला आहे ते शास्त्राप्रमाणे त्यांनी प्रायश्चित करावं आणि पुन्हा अशी चूक होऊ नये. पण समाजाला माझं कडकून सांगणे आहे की अशी जर कोणी चूक करेल, तो कितीही मोठा महाराज असला तर त्याला ही शिक्षा दिलीच पाहिजे. त्याला आपण तेवढ्या वेळासाठी काही त्याच्या सेवा बाद केल्याच पाहिजे की याच्यानंतर सुद्धा असे कोणी महाराज लोक चुकून सुद्धा असं बोलणार नाही, कारण की आपण व्यासपीठावर बोलतो आणि व्यासांचं मुख असते, त्याच्यामुळे असं अशोभनीय आहे. पुन्हा सगळ्या समाजांना माझी विनंती आहे की बाळकृष्ण दादांचे जोपर्यंत हा विषय पूर्ण समजत नाही आणि हा विषय पूर्ण संपत नाही आणि त्यांना स्वतः जगद्गुरूंचे वंश देवसंस्थातून क्लीन चिट भेटत नाही, तोपर्यंत त्यांच्या सगळ्या कोणत्याही सेवा घेतल्या असेल ते आपण घेऊ नये आणि दादांनी, बाळकृष्ण दादांनी पण ती सेवा घेऊ नये आणि जगद्गुरूकडून नतमस्तक होऊन समाजाला त्यांनी माफी मागावी किंवा त्याचं स्पष्टीकरण देऊन जगद्गुरूंना त्यांनी माफी मागावी आणि वारकरी संप्रदाय पुन्हा अशी घडणार नाही हे सगळ्यांनी शपथ घ्यावी आणि पुन्हा वारकरी संप्रदायाला प्रबळ आणि लोकांपर्यंत आपण कसं पोचू याच्यासाठी त्यांनी कार्य करावं. शुभम भवतु.